महाराष्ट्रात सुगंधित तंबाखू विक्रीवर बंदी असतानाही चंद्रपूर जिल्ह्यात छुप्या पद्धतीने अवैध सुगंधित तंबाखू विक्रीचा धंदा जोरात सुरू आहे. पोलिसांनी या विक्रेत्यांवर कारवाईची मोहीम सुरू केली असून त्याअंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज गुरुवारी वरोरा येथील नंदोरी टोल नाक्यावर नाकाबंदी दरम्यान चार चाकी वाहनातून पाच लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा सुगंधित तंबाखू जप्त केला आहे. मुकेश कातराणी याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मुम्मका सुदर्शन यांनी पोलीस अधीक्षकपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर सुगंधित तंबाखू विक्रेत्यांविरोधात जिल्हाभरात फास आवळला जात आहे. रोज कुठे ना कुठे कारवाया केल्या जात आहे. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाईचे निर्देश एलसीबीला दिले आहेत. यानंतर एलसीबीचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी सुगंधित तंबाखू विक्रेत्याविरोधात कारवाईसाठी स्वतंत्र पथक तयार केले आहे. दरम्यान या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की नागपूर येथून एम एच चौतीस सी डी पंच्याऐंशी चाळीस या कारमध्ये सुगंधित तंबाखूचा साठा भरून चंद्रपूरकडे येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे एलसीबीच्या पथकाने वरोरा येथील नंदोरी टोलनाक्यावर नाकाबंदी करून कारची झडती घेतली असता कारमध्ये पाच लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा सुगंधित तंबाखू साठा आढळला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. या प्रकरणात मुकेश कातराणी व एका महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या कारवाईत एकूण एकवीस लाख सत्तावीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.